माझ्या हातचं खाऊन बघा, दोन भाकरी का चार भाकरी कशी. अशा प्रकारे माझा छान असा पचका झालेला आहे. सांगा तुमची काय रिएक्शन? मला असं काम वाढवून काय तुम्हाला मिळालं? मला त्यांनीच सांगितलं होतं हे हे करून ठेव, म्हणजे टोमॅटो कट करून ठेव. क्लिनिंग चालू केली आहे बरं का, भांडेच घासणार आहेत आज. अशा तऱ्हेने मला आज आराम मिळणार आहे. तर कारभारीने सांगितले म्हणलं ऐकलंच पाहिजे. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आत्ता आहे संध्याकाळची वेळ, ऑलमोस्ट साडेआठ वाजून गेलेत. सो आता इव्हिनिंगचं टायमिंग आहे. सो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर तुमच्या काही सजेशन असतील ना त्या पण कमेंटमध्ये सांगा. आणि असं अचानक ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारणही तसं स्पेशल आहे, कारण आजचा डिनर जो असणार आहे तो हे बनवणार आहेत, तर त्यासाठीच म्हटलं आजचा ब्लॉग शूट करावा. तर हे ऑफिसमधून आले, I think आले असतील सहा वाजता, आणि माझं पण ऑफिस सात वाजता संपलं असेल ऑफिसचं काम. त्यानंतर आज जास्तच कंटाळा आला ऑफिसचं काम करून, त्यामुळं मग थोडा वेळ बसलो आम्ही. हे पण आल्यानंतर आम्ही तासभर आम्ही गप्पा मारल्या जरा, आणि नंतर जेवण करायची पण काही इच्छा नव्हती आज. आणि सकाळच्या पण दोन तीन चपात्या शिल्लक आहेत, तर हे म्हटले आज मी एग रोल बनवतो. तर ठीक आहे म्हटलं. मग आता हे बाहेर गेलेत, कारण आमच्याकडे गॅसची टाकी होती रिकामी यांच्या मित्राची, तर तीच रिटर्न द्यायला गेलेत हे. आणि अंडी पण संपलेली, तर ते अंडी पण येताना घेऊन येतील. तर जी एग रोलसाठी साहित्य लागतं ना त्याची तयारी मी ऑलरेडी केली आहे सगळी. आता बघूयात हे आल्यावर काय करतायत उद्योग. तशी त्यांना जेवण बनवायची सवय आहे पहिल्यापासूनच, कारण ते म्हणजे लग्न व्हायच्या आधी ना ते त्यांच्या फ्रेंडसोबत राहायच्या आधी बॅचलर्समध्ये, त्यामुळे ते संध्याकाळचं जेवण ना एक टाईम हातानंच बनवायचे, म्हणजे भाजी आमटी किंवा भात हे सगळं बनवायचे, भात भाजी आमटी बनवायचे ते. चपात्या वगैरे ते काही बाहेरनं विकत आणायचे. आणि सकाळचं त्यांना कंपनीत जेवण असतं, त्यामुळे ते कंपनीत जेवायचे आधी. आता कसं लग्न झाल्यापासून मी रोज त्यांना डबा देते, त्यामुळे ते सकाळचं घरूनच डबा नेतात आणि घरचंच जेवतात दोन्ही टाईम पण. तर त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी सवय आहे सगळं किचनमध्ये काम करायची. त्यामुळं म्हटलं ठीक आहे बनवा तुम्ही, आणि मला पण एक दिवस थोडासा आराम, आणि आपल्याला पण बरं वाटतं ना असा ब्रेक मिळाला कधीतरी. आणि असं म्हणजे रोज रोज आपल्याच हाताचं खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो, मग असं वाटतं की काहीतरी टेस्टमध्ये चेंज पाहिजे कधीतरी. म्हटलं ठीक आहे तुम्हीच बनवा आजचा जेवण काय असेल ते. बघायचं आता हे कधी येत आहेत, हे आल्यावर मी दाखवते तुम्हाला सगळं पुढचं. कंटिन्यू राहा माझ्यासोबत, व्हिडिओ स्किप करू नका. सगळी तयारी तर मी ऑलरेडी केलीच आहे. आता बघूयात कधी येत आहेत हे. लागणारं सगळं साहित्य घेतलं आहे मी, टोमॅटो कांदा, म्हणजे मला त्यांनीच सांगितलं होतं हे हे करून ठेव, म्हणजे टोमॅटो कट करून ठेव, कांदा कट करून ठेव, कोथिंबीर कट करून ठेव. तर अशी तयारी मी केली. आता बघूयात त्यांचं आल्यावर अजून काय चेंज होते का रेसिपीमध्ये.
दहा पंधरा मिनिटात येतो म्हणून सांगून गेले होते मला. जाऊन मला वाटतं एक तास होईल आता, तरी अजून यांचा पत्त्या नाही. आत्ता कॉल केला मी तर म्हणे पाच मिनिटात येतोय. आता बघूया किती वेळ लावतायत. लवकर आलं तर बरं आहे बाबा, नाहीतर उपाशी राहायला लागेल मला. आधीच पोटात काळं ओरडायला लागले एवढं. असं वाटते काहीतरी माझं मी बनवलं असतं सिम्पल मेनू, डाळ भात नाहीतर काहीतरी, तरी अंगी लागलं असतं माझ्या. <laughs> अवघड आहे बरं का या माणसाचं. आता जस्ट मला कॉल केला आणि सांगितलं दोन भाकरी बनव म्हणून, मी काहीतरी घेऊन येते बाहेरून. आणि जे काय तो आता ब केलेस तयारी ती सगळी फ्रीजमध्ये ठेव, सकाळी मी डब्याला नेतो, म्हणजे ते वापरता येईल. सकाळी डब्याला काहीतरी बनव, त्याच्यामध्ये वापरता येईल ते कापलेले टोमॅटो कांदा वगैरे ते. अशा प्रकारे माझा छान असा पचका झालेला आहे. <laughs> आणि मी विचारलं पण बरं का, म्हणजे तुम्ही काय आणणार आहे काय आणणार आहे, तरी नाही, Surprise आहे तुझ्यासाठी, Surprise आहे म्हणे. कसलं Surprise आहे, माझं काम वाढलं इथं भाकरी करायचं ते काय राहिलंच बाजूला, Surprise आहे म्हणे. असलं Surprise थोडीच असतं तेव्हा. <laughs> बघ हे आता काय उद्योग घेऊन येतं येताना. तर कारभारीने सांगितले म्हणलं ऐकलंच पाहिजे, नाही ऐकून कुणाला सांगतात. पटकन घेते दोन भाकरी करून, बघूया काय Surprise घेऊन आलेत. आणि हो, जर कोणी लेडीज हा व्हिडिओ बघत असेल ना, तर माझ्या जागी तुम्ही असता तर तुम्ही काय केलं असतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मस्त अशा दोन भाकरी घेतल्या तुम्ही थापून. आता राडा बघा किचनवरचा. असं यांनी काम माझ्या मागे वाढवून ठेवले आज. बघूया आता आल्यावर काय आहे ते. किचन पण लगेच क्लीन करून घेते, म्हणजे पटकन हे आले की जेवून घेता येईल. किचन क्लीन करून झालं आहे माझं. आलेत हे बाहेर, बेल वाजली, बघूयात आता काय Surprise आहे. बघू कुठे आहे Surprise, काय आहे याच्यात.
बनाना.
हम्म?
काय असं खास आणलंय एवढं की मला डबल ताप वाढवला कामाचा माझ्या? काय असं आणलंय? सगळं ऑइली ऑइली झाले, ऑइली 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 ऑइली. नॉनव्हेजच आहे काही? काय म्हणायचं, हे तेल आहे का तेल बाय?
हम्म.
सांगा तुमची काय आहे रिॲक्शन? मला असं काम वाढवून काय तुम्हाला मिळालं? हां सांगा, पटपट पटपट बोला.
मला काम करायचं होतं म्हणून तुला काम लावलं.
असं थोडीच असतं. हां, झालेली कामं परत परत. आणि चपात्या कोण खाणार आहे सकाळच्या? तर भाकरी केल्यात मी. काय भांडी तुम्ही घासायची आजची, मी नाही घासणार भांडी, आधी सांगते.
असं आहे ते.
मला डबल डबल ताप लावला, मी काय काम करणार नाही. आता खाणार आणि जाऊन झोपणार आणि निवांत.
ठीक आहे, ठीक आहे.
चालते, बघूया आता. यांना सांगितलं मी भांडी घासायला, बघूया काय करते. बघूया आता काय आणलं यांनी. मी मला अजून माहीत नाही बरं का याच्यामध्ये काय आहे. Surprise आहे म्हटले, बघू काय Surprise आहे.
शिव्या घालशील आता मला कशा आणलं?
काय आहे बघू तरी काय आहे. काय आहे? प्रॉन्स?
बस.
हां होय, प्रॉन्सची तलाब झालेली होय. दोन्हीत पण प्रॉन्स आहे.
तुला एक मला एक. कुठलं नसतं ना म्हणून घ्या, आणलं.
हे Surprise आहे बरं का प्रॉन्सचं. बघूया आता टेस्ट कशी आहे. म्हणजे मी आजपर्यंत कधी खाल्लेलं नाही, पहिल्यांदाच खाते. पण यांनी खूप वेळा ट्राय केले, त्यामुळे त्यांना सारखी त्याची टेस्ट आवडते. त्यामुळे सारखी चव त्यांना होती, सारखं पाहिजे पाहिजे आहे की नाही. प्रॉन्स बाहेर कुठे जेवायला गेलं की प्रॉन्स मागूया प्रॉन्स मागूया चालू असतं सारखं. पण मीच कधी खाल्लेलं नाही ते, त्यामुळं म्हणजे मी कधी ऑर्डर नाही केलं आजपर्यंत ते बाहेर गेल्यावर, त्यामुळे त्यांना सारखी त्याची क्रेविंग होत असती प्रॉन्सची. त्या बघूया आता टेस्ट कशी आहे. माझा रिव्ह्यू मी शेअर करते तुमच्यासोबत. जेवण घेतो आता मस्तपैकी, या तुम्ही पण जेवायला. छान आहे टेस्ट, म्हणजे पहिल्यांदा ट्राय करते मी, पण आवडली टेस्ट मला. पण हे मध्ये एकत्र आणलं चाललं असतं, आपला प्लॅन कॅन्सल झाला का नाही आजचा?
मला उशीर झाला, मी आणलं.
उशिराचं काय मी केलं असतं तोपर्यंत. मग जेवण झालं आहे आमचं आणि आता वाजले आहेत दहा. आता पटकन भांडी वगैरे घासून घेतो. छान होतं बरं का टेस्ट, म्हणजे एकदम चटपटीच होतं, तोंडाला काहीतरी चव आली खाल्ल्यावर. <laughs>
रेसिपी बनवायची.
रेसिपी बनवायची काय अवघड आहे, बनवते बनवते नक्की बनवते एकदा. माझ्या हातचं खाऊन बघा. दोन भाकरी का चार भाकरी खाशील. काय करायचं भांड्यांचं सांगा, घासताय की घासू?
बोललोय म्हणले होतं घासायला लागते ते.
खरंच आहे, तुम्ही घासणारच भांडी?
होय घासा, तुम्हाला काय सवय आहे बाबा, तुम्ही आधी बॅचलरमध्ये राहिलाय, जेवण बनवून तुम्ही भांडे वगैरे घासाच काम केले आधी. माझ्यापेक्षा जास्त काम तुम्हीच केले आधी, लग्नाच्या आधी, आहे की नाही? यांनी क्लिनिंग चालू केली बरं का, भांडेच घासणार आहेत आज. अशा तऱ्हेने मला आज आराम मिळणार आहे. Thanks बरं का. अहो thank you. <laughs> कसं तरी वाटते बरं का यांना भांडे घासताना बघून आज मला. <laughs> मी घास थांबा ठेवा. तर अशा तऱ्हेने आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशा इंटरेस्टिंग टॉपिकवर काहीतरी. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.